नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या फिटनेस जर्नीमधला एक खूप महत्त्वाचा टॉपिक समजून घेणार आहोत. आपल्या आहारामध्ये प्रोटीन्स असायला हवेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण शाकाहारी लोक जे आहेत त्यांच्या आहारामध्ये नेहमीच प्रोटीन्सची कमतरता आढळत असते. बऱ्याच लोकांचा असा समज आहे की शाकाहारी लोकांना पुरेशा प्रमाणात प्रोटीन्स मिळतील असे पदार्थ आपल्या आजूबाजूला अवेलेबल नाहीत आणि म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रोटीन्सनी रिच असणारे असे व्हेज पदार्थ, शाकाहारी पदार्थ कुठले कुठले आहेत त्याबद्दल समजून घेणार आहे. प्रोटीन्स आपल्या आहारामध्ये का असले पाहिजेत, प्रोटीन्सची शरीराला का गरज असते, शरीरामध्ये त्याची काय कामं असतात आणि एका व्यक्तीनं दिवसभरामध्ये किती प्रोटीन घेतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहे. त्यामुळं तुम्ही जर तुमच्या फिटनेस जर्नीमध्ये असाल किंवा तुमच्या वेट लॉस जर्नीवर असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि खूप हेल्पफुल असा होणार आहे. सो नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पदार्थ पाहणार आहोत ते अगदी बजेट फ्रेंडली आहेत, म्हणजे आपल्या खिशाला परवडणारे असे पदार्थ आहेत. आपल्या किचनमध्ये सहज उपलब्ध होणारे असे हे पदार्थ आहेत. त्याशिवाय शाकाहारी आहेत. कुठल्याही प्रकारच्या महागड्या तयार रेडीमेड प्रोटीन्सबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अजिबात बोलणार नाही आहोत. सगळ्यात आधी पाहूयात आपल्या शरीराला प्रोटीन्सची गरज का असते, त्याचं काम काय असतं आपल्या शरीरामध्ये. पेशींची दुरुस्ती करणं, स्नायूंना मजबूती देणं, आपली प्रतिकार क्षमता चांगली ठेवण्यामध्ये मदत करणं ही त्याची काही महत्त्वाची कामं आहेत. हृदयाचं आरोग्य सुधारण्यामध्ये सुद्धा त्याचा महत्त्वाचा रोल आहे. आणि ज्या लोकांना वेट लॉस करायचा आहे अशांसाठी प्रोटीन यासाठी गरजेचं असतं, कारण ते आपली भूक कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मदत करतं. आपला मेटाबॉलिझम म्हणजे चयापचयाची जी गती आहे ती इम्प्रूव्ह करतं, आपल्या मसल्सना स्ट्रॉंग बनवतं, आपल्या मसल्सची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत होत असते. आणि म्हणून वेट लॉसवर असताना प्रोटीन्स योग्य प्रमाणात घेणं हे खूप गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीची प्रोटीन्सची ही गरज वेगवेगळी असू शकते. मग आपल्या शरीराला किती प्रोटीन्स दररोज गरजेचं आहे हे आपण कसं ओळखायचं, तर आपल्या वजनाच्या प्रत्येक एका किलोग्रॅम मागे पॉईंट एट ग्रॅम प्रोटीन घेणं आपल्याला गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे जे पदार्थ पाहणार आहोत त्याच्या शंभर ग्रॅममधून आपल्याला किती प्रोटीन्स मिळतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग पाहूयात आपण प्रोटीन्स रिच असणारे आणि सहज उपलब्ध होणारे असे हे शाकाहारी पदार्थ कुठले कुठले आहेत ते. नंबर एक, पहिला महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मूग.
मुगाच्या शंभर ग्रॅममधून आपल्याला चोवीस ग्रॅम होईल इतके प्रोटीन्स मिळत असतात. मुगामध्ये इतर पोषक घटकसुद्धा खूप जास्त प्रमाणात आहेत, जसं की आयर्न, मॅग्नेशियम, फोलेट, भरपूर सारे अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि भरपूर सारे व्हिटॅमिन्स आहेत. त्याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाणसुद्धा त्यामध्ये खूप चांगलं आहे. सकाळी नाश्त्यामध्ये, दुपारी जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही कधीही मुगाचा वापर करू शकता. मुगाची डाळ आपल्याला आपल्या जेवणामध्ये घेता येते, अंकुरित करून मूग घेता येतात, मुगाचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवू शकतो. आपलं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करण्यामध्ये सुद्धा मुगाचा खूप महत्त्वाचा रोल आहे. नंबर दोन, दुसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे राजमा. याच्या प्रत्येक शंभर ग्रॅममधून आपल्याला अंदाजे एट पॉईंट सेवन ग्रॅम्स इतके प्रोटीन्स मिळतात. यामध्ये इतरही पोषक घटक खूप चांगल्या प्रमाणात आहेत. Calcium, phosphorus, iron, vitamin B one आणि भरपूर सारे फायबर्स आहेत यामध्ये. आपल्या स्नायूंची मजबूती वाढवण्यासाठी, मसल रिपेअरमेंटमध्ये आणि मसल्स स्ट्रॉंग करण्यामध्ये त्याचा आपल्या शरीराला खूप छान फायदा होत असतो. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पनीर. जे लोक आपल्या स्नायूंवरती काम करत असतात, मसल्स बिल्डिंगवरती काम करत असतात, स्नायूंच्या ताकदीवर काम करणाऱ्या लोकांच्या आहारामध्ये पनीरचा समावेश असतोच असतो. पनीर खायला तर टेस्टी आहेच, पण त्याचबरोबर अनेक पोषक घटकांनी समृद्ध आहे. प्रोटीन्सचं प्रमाण त्यामध्ये खूप जास्त आहे. त्याच्यामध्ये असणारं व्हिटॅमिन बी ट्वेल्व, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हे आपल्या ओव्हरऑल हेल्थमध्ये सुद्धा आपल्याला खूप फायदेशीर ठरत असतं. त्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत, गुड फॅटी ॲसिड्स आहेत. पनीरमध्ये ल्युसिन नावाचं अमायनो ॲसिड असतं, जे मसल ग्रोथसाठी उपयुक्त मानलं जातं. त्यामध्ये असणारं केसिनसुद्धा मसल्सच्या ग्रोथसाठी उपयुक्त मानलं जातं. त्यामध्ये खूप सारे हेल्दी फॅट्स आहेत आणि आपलं पोट बराच वेळ पनीर भरलेलं ठेवत असतं, त्यामुळं खूप भूक लागते आणि मग काहीही खाल्लं जातं. अशी ज्या लोकांची तक्रार असते अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये पनीरचा समावेश आवर्जून करायला हवा. शंभर ग्रॅम पनीरमधून आपल्याला अंदाजे वीस ग्रॅम होईल इतके प्रोटीन्स मिळतात. नंबर चार, चौथी महत्त्वाची गोष्ट, चौथा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे भाजलेले चणे, ज्याला आपण फुटाणे म्हणतो. हा सुद्धा प्रोटीन्सचा एक उत्तम स्रोत आहे. यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचे फायदे कुठले कुठले आहेत, चणे आपण कशा प्रकारे घेऊ शकतो, चण्यांपासून कुठले कुठले वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये बोललेलो आहोत. यामध्ये फॅट आणि कॅलरीज दोन्ही खूप कमी आहेत, त्यामुळं हृदयाच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. आणि त्याचबरोबर जे लोक वेट लॉस करू इच्छितात, वेट लॉसवर आहेत, अशा लोकांनीसुद्धा आपल्या आहारामध्ये आवर्जून भाजलेल्या चण्यांचा वापर करायला हवा. मिड इव्हिनिंग स्नॅकिंगला म्हणजे मधल्या वेळेचं जे खाणं आहे, ज्या वेळेला हलकीशी भूक लागलेली असते, काहीतरी खावं वाटत असतं, अशा क्रेविंग्स कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला भाजलेल्या चण्यांचा म्हणजेच फुटाण्यांचा वापर करून घेता येतो. शंभर ग्रॅम चण्यांमधून, शंभर ग्रॅम फुटाण्यांमधून आपल्याला अंदाजे एकोणीस ग्रॅम होईल इतकं प्रोटीन मिळतं. नंबर पाच आणि पाचवा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे soya chunks. High quality proteins आहेत याच्यामध्ये. ऑलमोस्ट नॉन व्हेजिटेरियन पदार्थांइतकेच प्रोटीन्स आपल्याला यातून मिळतात. शंभर ग्रॅम सोया चंक्समधून आपल्याला अंदाजे बावन्न ग्रॅम होतील इतके प्रोटीन्स मिळतात. आयर्न, कॅल्शियम, फोलेट, फायबर्स भरपूर प्रमाणात आहेत त्यामध्ये. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सचं प्रमाणसुद्धा खूप चांगलं आहे आणि फॅट्सचं प्रमाण खूप कमी आहे. मसल ग्रोथसाठी आपल्याला त्याचा खूप छान उपयोग होत असतो. दिवसभरामध्ये अंदाजे पन्नास ग्रॅम होतील इतके सोया चंक्स तुम्ही घेऊ शकता. नंबर सहा, सहावा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे छोले. छोल्यांचं न्यूट्रिशनल प्रोफाईलसुद्धा खूप छान आहे. खूप चांगले पौष्टिक तत्व आपल्याला त्यातून मिळतात. शंभर ग्रॅम छोल्यांमधून आपल्याला अंदाजे एकोणीस ग्रॅम होईल इतके प्रोटीन्स मिळतात. त्याचा ग्लायसेमिक इंडेक्ससुद्धा खूप कमी आहे. रक्तातली ग्लुकोजची पातळी नियंत्रित राहण्यासाठी, मसल्स ग्रोथसाठी आणि खूप वेळ पोट भरलेलं राहण्यासाठी आपल्याला छोले खूप छान मदत करत असतात. दिवसभरातल्या कुठल्याही मीलमध्ये आपल्याला छोले घेता येतात. शंभर ग्रॅम छोल्यांमधून आपल्याला एकोणीस ग्रॅम होईल इतके प्रोटीन्स मिळत असतात. नंबर सात, सातवा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे शेंगदाणे. शेंगदाण्यांमधून सुद्धा आपल्याला हाय क्वालिटी प्रोटीन्स मिळतात. शेंगदाण्यांमधून आपल्याला इतरही अनेक पौष्टिक घटक मिळत असतात. शेंगदाण्यांसाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. जे लोक वेट लॉसवर आहेत किंवा काही ना काही हृदयाचे आजार आहेत, अशा लोकांना शेंगदाणे टाळण्याचा सल्ला दिला जातो. मग अशा वेळेला आपण शेंगदाणे कसे घ्यायचे, किती घ्यायचे, कुठल्या प्रकारे घ्यायचे, त्यापासून बनणाऱ्या वेगवेगळ्या छोट्या मोठ्या रेसिपीज कुठल्या आहेत, पीनट बटर कसं बनवायचं, या सगळ्या गोष्टी आपण त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये बोललेलो आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शेंगदाण्यांचं न्यूट्रिशनल प्रोफाईल अत्यंत उत्तम आहे आणि हेल्दी फॅट्स त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहेत. Iron, magnesium, potassium, vitamin B six आणि व्हिटॅमिन सी यांचं प्रमाणसुद्धा शेंगदाण्यांमध्ये खूप छान आहे. शेंगदाणे मसल ग्रोथसाठी खूप उपयुक्त असतात. म्हणूनच आजकाल बरेच लोक आपल्याला पीनट बटर घेताना दिसतात. आपल्याला बाजारामध्ये जे तयार पीनट बटर मिळतं ते खूप प्रोसेस्ड असतं. त्यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ज असतात आणि त्यामध्ये खूप सारी ॲडेड शुगरसुद्धा असते.
तर हे सगळं टाळण्यासाठी आपल्याला घरच्या घरी हेल्दी पीनट बटर बनवता येतं. हे हेल्दी पीनट बटर आपण कसं बनवायचं हे सुद्धा आपण शेंगदाण्यांच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. शंभर ग्रॅम शेंगदाण्यांमधून आपल्याला अंदाजे पंचवीस ग्रॅम होतील इतके प्रोटीन्स मिळतात. शेंगदाण्यांमध्ये फॅट्सचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळं तुम्ही जर वेट लॉसवर असाल तर मात्र शेंगदाण्यांचा वापर तुम्हाला जपून करायला हवा. नंबर आठ, आठवा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे टोफू. सोया मिल्कपासून हा पदार्थ बनवला जातो आणि पनीरला एक उत्तम अल्टरनेटिव्ह म्हणून हा पदार्थ आपण आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो. शंभर ग्रॅम टोफूमधून आपल्याला अंदाजे आठ ग्रॅम होईल इतकं प्रोटीन मिळत असतं. भरपूर सारे अमायनो ॲसिड्स आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे इसेन्शियल अमायनो ॲसिड्सचं प्रमाण त्यामध्ये खूप चांगलं आहे. टिश्यू रिपेअरसाठी, मसल ग्रोथसाठी आणि पोषक पदार्थ वाहून नेण्यासाठी आपल्या शरीराला अमायनो ॲसिड्सची गरज असते आणि हे अमायनो ॲसिड्स आपल्याला टोफूमध्ये खूप चांगल्या प्रकारे आढळून येतात. आता पाहूयात नंबर नऊ आणि नववा महत्त्वाचा पदार्थ आणि तो म्हणजे दूध. दुधाला पूर्ण अन्न म्हटलं गेलेलं आहे. दुधामधून कंप्लीट हाय क्वालिटी प्रोटीन्स आपल्याला मिळतात. दुधामध्ये खूप चांगल्या प्रमाणात अमायनो ॲसिड्स आहेत. स्नायूंच्या आरोग्यासाठी, मसल्सच्या रिग्रोथसाठी आपल्याला दुधाचा खूप छान फायदा होतो. त्याचबरोबर त्यामध्ये कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन डी आहे. त्यामुळं आपल्या दातांच्या, हाडांच्या आरोग्यासाठी, आपली प्रतिकारक क्षमता चांगली ठेवण्यासाठी आपल्याला त्याचा खूप छान फायदा होत असतो. दोनशे पन्नास एम एल दुधामधून म्हणजे अंदाजे एक ग्लास होईल इतक्या दुधामधून आपल्याला आठ ग्रॅम होतील इतके प्रोटीन्स मिळतात. जर तुम्ही वेट लॉसवर असाल तर अशा वेळेला साय विरहित दुधाचा वापर तुम्ही करायला हवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले हे सगळे पदार्थ आपल्या घरामध्ये अगदी इझिली अवेलेबल असणारे असे आहेत आणि आपल्या खिशाला परवडणारे असे आहेत. त्यामुळे नक्की या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.